समाज कल्याण विभागाअंतर्गत जी दोनशे एकोणीस जागांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती मार्च महिन्यामध्ये, या भरती परीक्षेचा निकाल जो आहे प्रत्येक पदानिहाय उमेदवारांची मेरिट लिस्ट जी आहे गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे गुण आणि नॉर्मलायझेशन नंतरचे गुण हे जाहीर करण्यात आलेले होते. तर यासाठी आपण कालच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण समाज कल्याण निरीक्षक या पदासाठीची जी भरती प्रक्रिया आहे यासाठीची जी गुणतालिका आहे, मार्क लिस्ट, मेरिट लिस्ट, यामध्ये आपण सगळ्यात जास्त गुण ते सगळ्यात कमी गुण, त्याचबरोबर कोणकोणत्या कोणत्या कॅटेगरी म्हणजे किती गुणांसाठी किती उमेदवारांना मार्क्स मिळालेले आहेत याची माहिती आपण चेक केली होती. याच पद्धतीने आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये सुद्धा आपण जे दुसरी राहिलेली पदे आहेत समाज कल्याण निरीक्षक नंतर न पाहू शकता गृहपाल अधीक्षक महिला आणि गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण वॉर्डन सुप्रिटेंडंट ही जी पदे आहेत या पदासाठी सुद्धा जे उमेदवारांचे सगळ्यात जास्त गुण आणि सगळ्यात कमी गुण मिळालेले आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर ही सगळी माहिती टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. काल ज्या कमेंट आल्या होत्या की त्यांना टेलिग्राम चॅनलवर ही एक्सेल फाईल आव पाहिजे, तर त्यासाठी पाहू शकता वॉर्डन सुप्रिटेंडंट म्हणजेच गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण आणि गृहपाल अधीक्षक महिला ह्या दोन्ही पदांसाठीची जी एक्सेल फाईल आहे सगळ्यात जास्त गुण ते सगळ्यात कमी गुणांसाठीची ही टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेली आहे. तर पाहू शकता आपण उदाहरणार्थ आपण पाहू शकता की गृहपाल अधीक्षक सर्वसाधारणसाठीची ही लिस्ट आपण पाहतोय. एकूण किती उमेदवारांनी पेपर दिलेली आहे परीक्षा, तर पाहू शकता तीस हजार आठशे बासष्ट यामध्ये टोटल आहेत. इथे मार्क रेंज आपण चेक केली तर सगळ्यात जास्त गुण दोनशे प्राप्त झाले आहेत. पाहू शकता उमेदवाराचं नाव समोर आहे तुमच्या दोनशे, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्वद तर एकशे नऊ ऐंशी प्लस पहिलं तर पाहू शकता एकशे ऐंशी प्लस एवढे उमेदवार एकशे ऐंशी प्लस आहेत, एकशे एक्क्याऐंशी म्हणजे एवढे उमेदवारांना एकशे ऐंशी प्लस आहेत. या उमेदवारांची यादी इथे चेक केली जाऊ शकते. तर या पद्धतीने सगळ्यात जास्त गुण कोणाला आहेत, क्वालिफिकेशनसाठी पात्र कोण कोण ठरले आहेत ही माहिती इथे चेक करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही स्पष्टपणे डिटेलमध्ये जो पाय चार्ट आहे, पेआउट आहे, यामध्ये नव्वदपेक्षा कमी गुण असणारे जे उमेदवार आहेत पाहू शकता यामध्ये जे डिस्क्वालिफाय झालेत ऑटोमॅटिकली अपात्र ठरले आहेत, कारण त्यांना नव्वदपेक्षा कमी गुण असल्यामुळे. तर यामध्ये सतरा हजार चारशे पन्नास उमेदवार जे आहे डायरेक्टली डिस्क्वालिफाय अपात्र ठरले आहेत. यानंतर पुढे पाहू शकता यामध्ये नव्वद ते शंभर गुण, दोनशेपेक्षा जास्त, दोनशे किंवा दोनशेपेक्षा जास्त एक उमेदवार आहे. नव्वद किंवा शंभरमध्ये तीन हजार तीनशे चौऱ्याऐंशी. यानंतर एकशे एक्क्याण्णव ते दोनशेमध्ये तीन आहेत. इथे शंभर ते एकशे एक ते एकशे दहामध्ये दोन हजार आठशे एकतीस, एकशे अकरा ते एकशे वीस दोन हजार दोनशे दोन हजार पाचशे त्र्याऐंशी. त्यानंतर पाहू शकता एकशे एकवीस ते एकशे तीसमध्ये एक हजार नऊशे पंचेचाळीस, एकशे एकतीस ते एकशे चाळीसमध्ये बारा हजार बाराशे त्र्याऐंशी आहे, एकशे एक्केचाळीस ते एकशे पन्नासमध्ये कमी आहेत सातशे त्र्या ब्याण्णव, एकशे एक्कावन्न ते एकशे साठच्या दरम्यान तीनशे त्र्याऐंशी उमेदवार. त्याचबरोबर एकशे एकसष्ट ते एकशे सत्तरमध्ये एकशे छप्पन्न, एकशे एकाहत्तर ते एकशे ऐंशी एकोणचाळीस आणि मगाशी सांगितल्या पद्धतीने एकशे एक्क्याऐंशी ते एकशे नव्वदमध्ये दहा उमेदवार कॅन्डिडेट यामध्ये समाविष्ट आहेत. तर अशा एकूण तीस तीस हजार आठशे साठमध्ये उमेदवार जवळजवळ पाहू शकता यामध्ये सतरा हजार चारशे पन्नास उमेदवार डिस्क्वालिफाय झालेत आणि त्यानंतर राहिलेले पाहू शकता यामध्ये तेरा हजार उमेदवार आहेत. यांचे जे उमेदवार आहेत तर यांचेच उमेदवारांमध्ये जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे प्रवर्गनिहाय जारी केली जाईल. आता सगळ्यात जास्त चान्स कोणाला आहे, कट ऑफ आपण या अगोदरसुद्धा पाहिला होता एकशे पन्नास ते एकशे एकशे म्हणजे पाहू शकता एकशे पन्नासमध्ये तीनशे त्र्याऐंशी आहेत, म्हणजे एकशे पन्नास नंतरचे जे सगळे उमेदवार आहेत यामध्ये दोनशेपेक्षा जास्त असणारे जवळजवळ शंभर टक्के सिलेक्शनसाठी फिक्स झालेत. एकशे एक्क्याण्णव ते दोनशे, एकशे एक्क्याऐंशी ते नव्वदमध्ये, एकशे एकाहत्तर ते एकशे ऐंशीमध्ये. यानंतरनं जो प्रवर्ग आहे त्या प्रवर्गनिहाय बाकीचे उमेदवार सिलेक्ट होऊ शकतात, म्हणजे पदवीधर अंशकालीन असेल, त्याचबरोबर आरक्षित महिलांसाठी आरक्षित जागा, या पद्धतीने त्यामध्ये जे उमेदवार आहेत त्यांचा कट ऑफ जो कमी लागतो त्या कारणामुळे त्या ठिकाणीसुद्धा सिलेक्शन होऊ शकतं. ओपन कॅटेगरीमध्ये हा जो कट ऑफ आहे एकशे एकाहत्तरच्या पुढेच असणार आहे, कारण पाहू शकता इथे एवढे उमेदवार जे आहे हे सगळ्यात जास्त गुण आहेत एकशे एकाहत्तर ते एकशे आपण पाहू शकता एकशे नव्वदपर्यंत तुम्ही पकडू शकता. तर या पद्धतीने ही गुणांची यादी प्राप्त झालेली आहे. याच पद्धतीने गृहपाल अधीक्षक महिला या पदासाठी सुद्धा याच पद्धतीने जी एक्सेल फाईल आहे ती तयार करण्यात आली आहे आणि टेलिग्राम चॅनलवर तुम्ही चेक करू शकता. सगळ्यात जास्त गुण ते सगळ्यात कमी गुणांची ही यादी सॉर्ट करण्यात आलेली आहे, हे टाकण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. या भरती प्रक्रियेचा जो अंतिम निकाल आहे म्हणजेच उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही पंधरा दिवसामध्ये जाहीर केली जाईल. उमेदवारांच्या जी अपे हे होती अपेक्षा होती त्या पद्धतीने त्यांनी कमेंट केल्या होत्या की त्यांना या पद्धतीने डिटेलमध्ये माहिती आवश्यक आहे की सगळ्यात जास्त गुण ते सगळ्यात कमी गुण उमेदवारांना कोणकोणते प्राप्त झाले आहेत. तर तुम्ही इथे जर पाहिलं काही उमेदवारांना ब्याण्णव गुण असताना त्यांची मायनस मार्किंगसुद्धा झालेली आहे. पाहू शकता इथे ते एवढे कमी गुणसुद्धा झालेले आहेत काही उमेदवारांचे. या पद्धतीने तुम्ही जी माहिती आहे ते चेक करू शकता. शहाऐंशीचे किती झाले त्या पद्धतीने इथे जी डिटेल्स आहेत हे सॉर्टेड झालेली आहेत. सॉर्टेडची जी माहिती आहे ते इथे चेक केली जाऊ शकते. कमी जास्त गुणांची माहिती या पद्धतीने येथे दर्शवण्यात आलेली आहे. फक्त जे सगळ्यात जास्त गुण आहेत, सगळ्यात कमी गुण ही माहिती वेगळी आहे पाहू शकता, पण सगळ्यात जास्त गुण ते सगळ्यात कमी गुणांची ही सॉर्टेड ही जी फाईल आहे, एक्सेल फाईल उपलब्ध आहे, तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये तुमच्या पद्धतीने तुम्ही ॲडजस्टमेंट करून सॉर्ट करून डिटेलमध्ये ही माहिती चेक केली जाऊ शकते. या माहितीचा उपयोग असाच आहे पाहू शकता. यामध्ये तुम्हाला समजते की किती गुणांच्यामध्ये किती उमेदवार आहेत, एकशे एक ते एकशे एकशे दहापर्यंत किती उमेदवार आहेत, त्याचबरोबर नव्वद ते शंभरमध्ये. तर यासाठीच हा माहिती अशा पद्धतीने सॉर्ट करण्यात आलेली आहे, हे चेक केले जाऊ शकते. त्याचबरोबर गृहपाल अधीक्षक महिलांसाठी सुद्धा ज्या पद्धतीनेच जी टेलिग्राम चॅनलवर एक्सेल आहे तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेचा निकाल, त्याचबरोबर इतर माहिती अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.